सोशल मीडियावर केव्हा आणि कधी काय व्हायरल होईल याबद्दल काहीही सांगता येत नाही. अनेक वेळा असे व्हिडिओ पाहिले जातात जे लोकांना हसवतात. त्याचवेळी काही धक्कादायक व्हिडिओ पाहिल्यानंतर चांगल्या लोकांचाही संयम सुटतो, तर काही व्हिडिओ विचार करायला लावतात. तथापि युजर्सना हे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्यावर भरपूर प्रतिक्रियाही देत राहतात. आता आणखी एक मजेदार व्हिडिओ समोर आलाय जो तुम्हाला नक्कीच हसायला लावेल. बातमी पुढे पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छंद ही मोठी गोष्ट आहे असं म्हणतात. अनेक वेळा आवेशातून लोक अशा गोष्टी करतात की त्यांना पाहून सर्वांनाच धक्का बसतो. त्याचवेळी तो अनेक लोकांसाठी एक विनोद देखील बनतो. पण छंद म्हणून एका जोडप्यानं असं काही केलंय की जे पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही टेरेसवर उभा असलेला एक माणूस आपल्या गर्लफ्रेंडला मिठी मारताना पाहू शकता. त्याचवेळी त्याचे अनेक मित्र खाली स्विमिंग पूलमध्ये आराम करत असतात. दोघंही छतावरून पाण्यात उडी मारण्याच्या तयारीत असतात. मात्र या कृतीनं मुलगी थोडी घाबरलेली दिसते, पण कसं तरी ती तोल सांभाळून माणसाच्या पाठीशी उभी राहते. फ्लिप करताना अचानक ती व्यक्ती उडी मारते. मग काय होतं हे तुम्ही पुढं पाहणारच आहेत. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हसू येत असेल की नक्की हे काय घडतंय आणि तुम्हाला आश्चर्य देखील वाटेल. हे दृश्य पाहून मुलीला दुखापत झाली असावी असं वाटतं. ही संपूर्ण घटना एका व्यक्तीनं कॅमेऱ्यात कैद करून व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती स्ट्रेंजेस्ट डॉट मीडिया नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ आतापर्यंत दहा लाखांहून अधिक लोकांनी पाहिलाय, तर व्हिडिओला दोन लाख एक्कावन्न हजारहून अधिक लोकांनी लाईक केलाय. त्याचवेळी लोक मजा करत आहेत आणि व्हिडिओवर प्रतिक्रिया देखील देत आहेत. रोमांसच्या नावावर खेळ होता असं काहींचं म्हणणं आहे. काही जण म्हणतात की ते धोकादायक देखील असू शकतं. त्यामुळे या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.